तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आत्ता आम्ही तोंड वगैरे घेऊन आहे ना उठले सकाळी आणि आता नाश्ता करायला आहे. तर आता चिवडा वगैरे केलेत वहिनी. वहिनी हाय करा. हो मुंबई की रानू, hi good morning.
Good morning.
तर आज लग्न आहे, आज मला लग्नाचा वगैरे व्हिडिओ दाखवतो. तर चला आता आवरून, मी पण आवरून बिवरून सगळे चालले. आत्ता उठले आम्ही सगळेजण, सगळे फ्रेश होतो. चिमू हाय कर.
हाय.
तर आता मी फ्रेश होतोय आणि जाणार आहे तिकडे लग्नाकडे वगैरे. आता नाश्ता वगैरे करून चला. काय म्हणले मामी त्यानं?
अरे तुझे दिमाग है क्या म्हणाले, असं घालायचं आहे, मला दिमागच नाही बाबा फुलाचं.
मामीचा राजवाडा बघा, सगळा खंडर झालाय.
राजवाड्यातल्या पाच राण्या.
राजवाड्याचा मालक हा इथं साक्षात प्रकट आहे.
कुठं आहे?
नाही, आपलं जर घर बांधलेलं असतं ना तर आपण इथंच राहिलो. हेच चांगलं रे. बांधताना काय म्हणले, भैयाला एक रूम काढणार आहे म्हणले अभ्यासाला,
काय नाही आता कसं आपण नाही म्हणून ते
हा.
एक रूम बैठकीला, एक रूम किचन.
इथंच राहिलं असतं तर आपल्याला आई
मग तसंच केलंय ना आई. भैयाची अभ्यासाचे हे आहे. कवा बांधतीस काय माहित. बेडरूम
कसं वाटते तुला गावाला आल्या?
छान वाटायले.
हा ना, मला पण बरं वाटते, पण का नाही जरासं ना आपलं नियोजन चांगलं नाही, नाही का?
नियोजन चांगलं नाही पण सगळं काही चांगलं आहे एवढ्यामध्ये पण
हा नियोजन चांगलं आहे, पण फॅमिली असल्यामुळे ना त्यावेळी काय वाटतं, असं एक दोन जण असले असते तर करमलं नसते तर, हाय का नाही? हा ना म्हणे
चांगलं वाटलं मस्त.
नियोजन. आणि थोडंसं आता मामीचं घर बीर आता बांधायला चाललं आहे, मामीने पण बांधणार आहेत घर. तर आज मामीचं घर आहे आणि चांगलं आहे ना का, एकदम मामीनं बांधून काढले का नाही, एवढं भारी घर बीर होणार आहे का नाही तर, आणि परिसर चांगला होणार आहे. तर तुम्ही बघा मामीचं घर पण आवडलं असं तर हे बघा.
हा, जा तिथं नळाकडे जा.
आणि हा जा
आई शी आलाय चांपाला, कुठं बसू दे.
बागून आहे ना मुंबईवरनं खायला लय आणली आहे. आता काय आणत्या काय माहिती आम्हाला खायला.
जिजू, this is for you.
हे thank you Bhagu, हे बघा thank you, thank you Bhagu,
Welcome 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 welcome.
नजर लागू नको रे याला. तर आम्ही आत्ता खात आहे, या तुम्ही पण खायला.
माझ्याकडे स्क्रब लय छान होता.
स्क्रब करण्यासाठी आहे ना हळदीचं क्लिनिंग करून घेऊन आले. आणि भैया फक्त नाकालाच लावलाय, त्याचा नाकच काळं दिसायलाय. भागूचं चाललंय. तर ही दोघी काय करायचं माहिती आहे का, चेहऱ्यावर म्हणजे लग्नात ग्लो दिसण्यासाठी असे स्क्रब करायलेत कॉफीचं, आहे का. म्हणजे मी पण लावणार होतो, पण मी नाही लावणार, कारण मी हाय आधीच गोरा.
आणि क्लिप बंद झाले की दाजी परत लावून घेतात.
नाही मी लावून ठेवली,
बस झालं.
बस झालं काय. चल तर अजून आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या नाहीत, आता आंघोळ्या वगैरे करायचे. झालं बाबू.
स्क्रब करायला काय स्क्रब आहे?
ते सो कॉल बाय आणि अंगावर पाणी साडून घेऊन आले बरं का. ह्याचं तर काय नाही, मस्तीच चालू आहे, सारखी मस्तीच चालू आहे.
पाणी लय झालं आणि भैया
भैया पाणी 15 रुपयाला बॉटल आहे इथं, माहिती आहे का काळ्या.
तर मला कोणतरी पाणी आणणार होतं, म्हणे मी पाणी मागितलं होतं,
उद्या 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 लवकर
बस बस बस, दाजीला पाणी दे ना.
तर तू भागूला पाणी दिले.
दे ना ग्लास दाजीला.
भागू दे ना.
दिलतो ना भागू पाणी दे ना.
नाश्ता उष्टा करू लवकर या.
हा
म्हणजे सनस्क्रीन पुसून चालू.
कपडे घालून आला आता.
घ्या सनस्क्रीन.
वापस यायचं कपडे घालाय.
मॅडम जावा की आंघोळ करा.
वापस पण कपडे घालायचे.
कधी करणार आहे? या एसर बाहेर दोघांची नुसती मस्ती चालू आहे बरं का. ठीक आहे. आणि चिमू तांब्या घेऊन आले आमच्यासोबत पाण्याला, आणि चाम तिथं हापसू लागतो बहिणीला. Thank you म्हणा, thank you म्हणा.
अण्णा चुलीला होता ते फिरायला. वा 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 वा.
कुठे आहेत मामा?
आता दिसतंय बघा.
हे मामा आमचे अवतान करी आत्ता आलेत मामा.
माया अंघोळ
मामा ये इकडे इकडे या.
अण्णा.
मामा आंघोळ करून कुठे आहेत? मला निशाणा धरायला आणि मामा ना सारखं हिंडतात, आल्यापासून हिंडतात मामा. या ना मामा इकडं.
ओ अण्णा, तू चांप्या बोलवायलाय तुम्हाला.
मामाला कामच लय लागलेत.
तू
चॅम्प्याला काही बोललंच नाही तुम्ही सकाळपासून.
चांप्या म्हणाले मला इथं कलमना झाले, रूमवर चला.
ए
भैया तू बसायची बाज नाही ते.
मी दाजी आणि भाजीसाठी पाणी आणणार आहे.
मस्ती बघाय का.
आणि मला ब्लॉग मध्ये आता लई वेळानंतर घेतले मी दाजी, मला सॉरी म्हणा असं.
राजा राजा
काही गरज नाही, काही गरज नाही. आता आरती जाऊन आम्हाला पाणी.
हे बघा आमचे मालक कसे निशाणा लावतात, कुणाला लावतात काय माहित, म्हशीला मारणार का माहित गोळी.
परीला
म्हणा डार्लिंग, आंघोळीची तयारी करत आहे सगळ्यांनी. आणि आता वेळ झाला यार, चला लवकर. लग्न मग सगळे लग्नात गेल्यावर तुम्ही जाणार आहे का मांडवामध्ये? आणि ही तर काय नाही, नुसतं घागरी आणूनच दमले. आम्ही हापसून सुद्धा दमलो नाही आणि ही एवढं घागरी आणून दमले.
ते पण आमच्या फायनली परीची आंघोळ झाली.
आणि म्हणते की माझ्यामुळे लाईक येते दाजी मला घ्या. ते तसले नेट पिनिक बाया तू ती काय ती साड्या साड्या बिड्या इक प्यायचं. आणि पाणी काय आरती आणत नाही काय नाही. तर प्लीज आरती आम्हाला.
कारण मी दमले ना काम करून काम.
होय तर आरती पण दमले. आरती घरपूस घरबीर काय घरबीर आवरले सगळं.
घर झाडू मारले, पुसून घेतले, अजून परीला घेऊन झोपले, अजून दाजीचे घागर खाली उतरून घेतले.
हा अजून एवढं कष्ट आरती
मग कमी आहेत का कष्ट?
वाटलं नव्हतं मला.
मी जिथं गेलं तिथं मला कष्टच राहत, म्हणजे कष्टच राहत.
होय का बागू बघ घाम, मग कष्ट करून घाम येते, मग तुला घाम का नाही आलाय?
कष्ट कष्ट भरला ना, कष्ट करून हिचे एवढे नख वाढल्यात.
दाखव दाखव दाखव.
हो का? कष्ट करून करून हिचे एवढे नख वाढले आणि त्याच्या
खरंच की.
ए गप.
नटायला म्हणजे
हे बघा मस्ती, हे बघा मस्ती.
बाबा मम्मी पाणी भरतो पाणी.
श्याम काय करतोय तू इथं? आ आणि कपडे कुठे आहेत ते नागड्या?
ए बाई, तुझं शर्ट घेऊन गेलास का?
तर आम्ही आलाय तर पाणी भरायला. पाणी कमी. बाबू किती भरले?
एक आहे बाई.
एक भरले ना. हा चल.
मित्रांनो, आणि ना बऱ्याच दिवसांनी ना पाणी म्हणजे असं हापतो नाही का, आधी गावाला करायचं असं, पण आता नाही. तर दम लागायला लागले, तर ठीक आहे चला दुसरा ब्लॉग.
तर अशा प्रकारे आमचे दाजी पाणी भरत आहेत आपशाला येऊन आमच्या गावामध्ये. ये आमचा भैया, ये आमची चिमू आणि ये आमचे दाजी, बघू शकता. दाजी आणखीन जोरात पाणी लय कमी आले.
करंट लागत असेल का भैया
भरली का?
तुम्हाला? बरं आहे इथल्या घरच्या घरी पाणी.
हा अच्छा आहे, जवळ आहे. अगोदर तर हे बघा आमचे येडे चाळे असे करतो आम्ही पाणी भरता भरता.
येड्याच्या पाणी अजून एक कुठं आहे बाबू? हे जर नसलं तर
एक
हा ऊन गावाकडले लय ऊन आहे.
दाजी एक घरी पाणी येते, एक इथं पाणी येतं आणि एक तिथं म्हैस बांधलं ना तिथं एक पाणी येत होतं, तिथं लय पाणी येत होतं है ना पहिलं, इथं येत होतं की सगळं बंद झाले.
हे धरा लावा.
चिमू हा घागरला
जरा तरी वाटायला पाहिजे रे लाज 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 लाज.
मी तर ब्लॉग मध्येच नाही दाजी, मी कसं हे करणार? मला तर ब्लॉग मध्येच घेणार गेल्या.
मग चल ना मग पाणी भर ना मग. इधर काका इथे उतरून बिचारी पाडशील. तर फायनली आमचं पाणी भरून झालंय नाही का. भागू पण दमलाय, भया दमलाय आणि आरती इकडे आमची मजा घेते.
मला तर ब्लॉग मध्येच घेणार वा, मी छान दिसायला.
अरे ते पाणी घेऊन ये ना प्यायला.
हो ना, माझ्यामुळे भागू बिचारी पाणी भरते आणि चिमू तिला मदत करला आणि मी पण चालले मदत करतोय. येत नाही म्हणतो यार, त्यामुळे आम्हाला भरायचं पडले, बाकीचं काही विषय नाही. हा हा <laughs> हा ना चिमू, चिमू तर आमची का नाही लय हुशार झाली आहे.
काम करते, पाणी भरते.
आणि बघा तुम्हाला दाखवलं आम्ही पाणी भरतोय आणि आरती मॅडम बघा आमची कसे बसल्या, नाही वाटते गेले.
तर अशा प्रकारे दाजींनी आणले पाणी.
बघा जावायची हाल.
जावायला आवडते पाणी भरायला, त्याच्यामुळे जावई पाणी घेतलंय. घेतलंय काय होतं, घेतल्या.
घेतल्यात.
आणि आंघोळ्या करा ना तुम्ही पटापट, असं खाली होतं ना.
इकडे ये.
हळूहळू चाल ग रानू लिंबोळी बनात. एक चिमू पण पाणी आणते, चॅम्प्या पण घेऊ.
चिमू चिमू आणि चांप पण दोघं पण पाणी घेऊन येत आहेत.
बघा कष्ट मामीच्या. चाम तुला हे देऊ का?
चांप चांप ये लवकर.
जावायचे हाल काय केलेत गावातून. पाणी घे ना. तर आणतोय पाणी या, पाणी नाही आणि सगळ्या आंघोळीला आमच्या इथं घे ना. हा मित्रांनो, आता रेडी झालोय आणि चाललोय आम्ही लग्नात. तर चला आपण लग्नात जाऊ. हो उरक ना. हो का आमची कलवरी बघा ही.
पाय पण म्हणजे केस वाढावे
कलवरीची अजून केस पण बांधणं झालं नाही. आणि बागू काय नाही बागू, तू असलं चुकीचं आहे बरं का.
दाजी
तुला किती वेळा सांगितलं तरी.
चुकीचं नाही दाजी, ह्याच्यात साड्या घालत बसले.
हा मायले की same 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 but डिप्ले काय ते. आम्ही चाललोय आता घरी नाही का.
काय करायला हे? किती वेळ झालं नटाचं?
वेगळा वेगळा चप्पल घालून.
वेगळा वेगळा चप्पल घालायला जाते. तर असा आमचा मनूचा पण लुक झालेला नाही अजून. नाही झाले बरं का. काय विषय आहे भाऊ तुमचं काय? आमचा चामचा लुक बघा कसा आहे, छान दिसतोय ना. आणि चिमूचा लुक पण बघा, हाय बेटर दिसतोय. आवरली आमची कारभारीन पण, आम्ही सगळेच आवरले. शीतल वहिनी रुसल्यात आमचे.
आवाज दोघाला उचलून घेऊन जायला यावं लागेल तुला.
ओ वहिनी, मी पालखी घेऊन येतो, थांबा तो आवरा. तर आम्ही आवरले आणि चालले सगळे सगळेजण.
आवर पटकन आलो.
चला
अगं येत आहे लगेच.
भागू बाय. भागू कुठे? हा, या निवांत.
तर निघालोय सगळेजण आम्ही. हे बघा पापी वहिनी आणि चाम कुठं आहे रे? चामला घे, हे घे बाय, तू ती बरोबर उचलून घे. चाललोय आहेर घ्यायला आता, आहे का. आणि ती जोड आहेर काहीतरी असते ती प्रथा आहे का, ती करायला चालले आता आम्ही. आलोय हे काय फायनली. हे बघा नवरदेवरती बसलाय. तर आलोय आम्ही इथं. मग तर चला आता आहेर वगैरे घ्यायचे. चल चाम. लागते तिकडं. आणि आम्ही इकडं आलोय. चांपला फ्रुटी पण लागणार होती पहिला म्हणतो आहे का लग्न लागते तिकडं. तर चला, मला उशीर झाला, एक अक्षदा झालाय, दुसऱ्या अक्षदाला तर जाऊ. चल रे पटपट पट, चल चल बाळा चल. तर लागले. <laughs> आता आम्ही जेवायच्या गडबडीत आहे सगळेजण. आणि आमच्या कलवऱ्या बघा कशा दिसायला आहे का. तर जेवण झाले सगळ्यांचे.
मनगटी काका नवरीच्या बापाला सांगा नवरीच्या बापाला, लॅकीट मागतो लेवाया, लॅकीट मागतो लेवाया.
सगळेजण जेवण करून आलेत. कोण आहे, कोण आहे? ही मुसरा हात लावायचं नाही हा बाबू काय. तर आता आम्ही जेवण बसलो आहे आणि मनीषाचं काय जेवण झालं नाही वाटतं.
असा नवरा जगजेटी, असा नवरा जगजेटी, नवरी दरीदार मनगटी, नवरी दरीदार मनगटी.
मनीषा कुठे गेली? आमची कारभार यांचं जेवण आता झालं. झालं का? झालं का मॅडम?
सांगा नवरीच्या बापाला, सांगा नवरीच्या बापाला, आमचे मागतो लेवाया.
मना झालं का? ठीक आहे. तर फोटो वगैरे शूटिंग चालू आहे आता, फोटो काढत आहेत सगळे. हे बघा आमचे सगळे फॅमिली फोटो काढत आहे. आणि तर अशा प्रकारे फोटोशूट झालेला आहे यांचा. तर चला जेवायला आता सगळे जेवले माणसं.
काय झालंय?
तर मी, दिनेश आणि भैया तर काही नाही जेवला नाही अजून.
त्याच्या नावाचं खाऊन घ्या, त्याच्या नावाचं खाऊन घ्या. हा हा.
तर आत्ता बसलो जेवायला. जाम पण बसला आमच्यासोबत. जेवणार आहे ना तू? जेवणार आहे का? काय खाणार आहे?
आपल्या हातात बस बस आहेत.
<laughs> तुझ्यात तर
तर अशा प्रकारे आमच्या दाजीचं चाललंय जेवण, तुम्ही बघू शकता. दाजी आणि चाम दिनेश दाजी बसलेत जेवायला. तर अशा प्रकारे सगळे बसलेत जेवायला. दाजीचं पण चाललंय जेवण. चिमू
आमचं जेवण वगैरे झाले तर आम्ही सगळे बसलोय आता इथे गप्पा मारत. तेव्हा फोटोशूट वगैरे झालं. हा हा भैया माझा एक फोटो चांगला काढला नाही तो. कळ असं नाही करायचं रे येड्या. तू वरच्या वर ना फोटो का? हा कोण?
मोठं धुणं दिवायचं होतं घरी, आईने ठेवून घेतली मला. आणि परीक्षा होती काय तर, आणि ते मुंडकर सर आणि शिवशेटे सर आलते मला घरी न्यायला. त्या आईने म्हणली जा मध्ये लपून बस, मध्ये लपून बस. मी काय केलं, डायरेक्ट कणगीत लपलं जाऊन. आणि आई तू त्या सरांवर जाऊ मध्येच लपले जाऊन. मग येऊन बघितलं कणगीत वाचून तर कणगीमध्ये होतं असं वळून खाली खप आणि सगळ्यावर कणगीत लपून बसले ते.
पापी वहिनीचा किस्सा काही. हुशार विद्यार्थी कणगीतला पण बसत नाही, शाळा जाते.
हुशार विद्यार्थी कपडे धुवून शाळेत गेले.
कोण आहे?
चिमू नाही, चिमू चिमू तसं नाही करायचं तू.
पण गीत बघता बघता तर मुंबईला जाऊन बसली.
मुंबईला जाऊन बसली.
नाहीतर मग पुण्याला आली असते नाहीतर.
हा, खात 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 घरापर्यंत येत होती.
सरळ गेले, मी काहीच केलं नाही.
अरे
बाहेरचं काही नाही.
तर लग्न दोघीच राहिले, तिघीच झाले, दोघीच राहिले.
हा ते दोघी.
हे हुशार विद्यार्थी होते.
आणि एक आहे ना मनोहर,
आणि ही एक आहे ना आमचं.
शेवटच आहे ते.
हा
त्याच्या लग्नाला या बघा आता तुमचा विद्यार्थी आहे.
हा, येणारच. मी इथं जवळ, मला सगळं
होय.
हे घे नंबर. लग्न जमलं की फोन करा.
त्या पोरी बसून घेतात.
नंबर रंग लग्न जमलं की लगे नंबर फोन करायचा.
ते पेन वाचायला. आता इथं राहतच नाही, काय ओळखी राहणार आहे?
हे उद्धवरावची मंडळी म्हणजे यादवच्या बारक्या यांची हे मुली परिवार.
हा, असं असं इथं राहत नसल्यामुळे ओळखी नाही.
हा हा. आमची अपंगच माय होती मावशी माझी, इथंच ड्युटी केली शाळेत.
हा. ए, उद्या काय येतो त्या बघ, त्या बघ.
यादवची आई, महादेवची आई.
असं आहे भांडण.
यादवराव कांबळे का गोडमुगले?
गोट मुगले.
आहे ओळख.
दोन. हे सगळं खाणार आहे का तुम्ही आता? बघू शकता हे भुक्कड कसे खात आहेत बघा. डबल डबल खात आहेत हे. आधी ते दोन झाले, आता हे तिघी. हे तीन भुक्कड परत डबल जेवा लागलेत. त्यांना काही लाजा बिजा आहेत का नाही? हे काय पापी तर सारखं खाण्यावर झाल्यापासून आहे का? आधी ते दोघी खाल्ल्या, ह्या दोघी खाल्ल्या आधी. इथे काय खादाडबाई, आता या तिघी खायला लागले. त्या चिमू पण चाललंय आता. लग्न बिग्न उरकलंय आम्ही घरी आणि सगळे निघाले. हे घे बाई तुला. तर निघाले आता आम्ही घरी. तर चला लग्न बिग्न सगळं उरकून झाले, जेवण वगैरे केलेत आणि सगळ्या पाहुण्या भेटून सगळे निघालेत आता. मित्रांनो हा जो झाड दिसतोय ना, कशाचा वडाचा आहे? कशा झाड आहे हा? कशा झाड आहे?
वडाचं.
तर हे वडाचं झाड आहे. तर दिनेशच्या पप्पांनी आणि पापींच्या सासऱ्याने लावले म्हणते ते झाड.
सासऱ्यांनी म्हणून
हा
त्या पाराकडचं झाड आहे ना,
कुठलं कुठलं हे काय?
आपण लग्न नाही का लागलं,
अच्छा हा तिकडचं होय.
पण बाबा लावून मोठं केलं नाही पाणी.
तर चला,
मला जाळी आणून ठेवले होते.
तर बघा की आता झाड बघा, ते तर नाही राहिले पण त्यांचं आठवण म्हणून झाड एक राहिले नाही बघा, असं असते. त्यामुळे काहीतरी करून जायचं आयुष्यामध्ये आलं ना, काहीतरी करून जायचं की आपण आता आठवण राहिली पाहिजे, असं असतं. त्यांच्या वडिलांनी ती झाड लावलं आणि बघा आज सगळ्यांना सावली देते आहे. तर आम्हाला आहे ना एका मामाच्या घरी जेवण्यासाठी आवताना आलं होतं आणि त्यांनी आमच्यासाठी मटण बनवलं होतं. ही सगळी आमची फॅमिली आहे ना, हे बघा सगळी फॅमिली आम्ही बसून जेवत आहे आणि इतकी भारी भाजी वगैरे झाली होती का नाही. तर मामा thank you आणि तुम्हाला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांचा बड्डे होता म्हणून त्यांनी आम्हाला ना जेवणासाठी आवता म्हणजे आमचं नियोजन केले होते. हे मामा आहेत आमचे. तर चला मामा तुम्हाला परत एकदा शुभेच्छा वाढदिवसाच्या. तर तिथं जेवायसाठी आहे ना चिकन केले, म्हणजे मटण केले होते. तर गेलो होतो आम्ही सगळे जेवायला.
बापे,
तर चालेल आता.
तू अण्णा नियोजन लावलीत का झोपायचं येत आहे.
मामाच अर खरंच की कसं पळाले सगळेजण. हाय का मजा आली. पण मामाच्या इथं काय नाव होतं त्यांचं वहिनी? त्यांचं नाव काय होतं? शिवान्ना ना? हो, शिवान्नाच्या इथं होतं ना आपण. हो, मग काय करू, काय करू सांग तू. असा होता आपला लग्नाचा वगैरे ब्लॉग नाही का दिवस, आणि असा होता डेली ब्लॉग. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला tata, bye bye, take care, घ्या काळजी.